मित्रांनो, प्राइस ॲक्शन कशा प्रकारे मूव्ह करते याचं एक युनिक टेक्निक आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करू. मी आपला कपिल, आपल्या या Marathi Money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, इथे निफ्टी फिफ्टीचा पाच मिनिटाचा चार्ट पॅटर्न लावलेला आहे आणि कधी तुम्ही आता नीट पाहिलं की मार्केट गॅप अप ओपन झालं, मार्केट गॅप अप ओपन झालं पण मार्केटने सडनली एक फॉल केला. आता हा फॉल का आला, कधी तुम्ही याचा आन्सर शोधायचा प्रयत्न केला मित्रांनो? तर मार्केट कुठे ओपन होतंय, गॅप अप असो किंवा गॅप डाऊन असो, कुठे ओपन होतंय ते नेहमी तुम्ही पाहायला हवं. ओपन झाल्यानंतर त्याला पुढे जाण्यासाठी जागा आहे का हे पण आपण नेहमी पाहायला हवं. आता कधी तुम्ही इथे पाहिलं मार्केट इथे ओपन झाल्यानंतर आपल्याला प्रिव्हियस दिवसाला दिसतंय, या एका पॉईंटवरनं आपल्याला इथे रजिस्टन्स दिसतंय मित्र. आता कधी रजिस्टन्सवर जवळ ओपन झालं, पहिली कॅन्डलच तिथे ओपन झाली तर ते ब्रेक केल्याशिवाय आपल्याला इथे पोझिशन बनवायची नाही, कारण रजिस्टन्स काय काम करणार आहे, खाली पुश करायचं. मी तुम्हाला सांगितले रजिस्टन्स आणि सपोर्ट अशी पर्टिक्युलर काही कन्सेप्ट नसते. कधी तुम्ही प्राइस ॲक्शन शिकत असणार तर ही एक रेंज आहे, खालून अप्रोच होतंय तर हे रजिस्टन्स सारखं काम करणार आहे आणि याला याला कधी वरतून अप्रोच होतंय तर हे सपोर्ट सारखं काम करणार आहे. इतकं साधं आणि सिंपल आहे. मग ह्या लेवलला कुठून अप्रोच होतोय, खालच्या साईडने. आता ही रजिस्टन्स लेवल कशी काढली आपण, एकदा इथे, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा आपल्याला प्रिव्हियस दिवसाला रजिस्टन्स पाहायला मिळतो. मार्केटने तिथूनच फॉल घेतला. आता जास्त फॉल का आला, कारण आदल्या दिवसाचा कधी तुम्ही सपोर्ट आयडेंटिफाय केला मित्रांनो तर तो तुम्हाला इथे सपोर्ट पाहायला मिळतोय. कुठे, तो तो आहे इथे. एकदा मार्केटने सपोर्ट घेतला, दुसऱ्यांदा इथे मार्केटने सपोर्ट घेतला आणि तिसऱ्यांदा मार्केट त्याच ठिकाणी क्लोज झालेलं आहे. म्हणजे प्रिव्हियस दिवसाची रेंज आहे. मार्केट कुठे ओपन झालं, प्रिव्हियस दिवसाच्या रेंजमध्ये रजिस्टर जवळ सपोर्ट जवळ आलं, सपोर्टला ब्रेक केलं म्हणून एक फॉल पाहायला मिळाला. पुलबॅक घेतलं, कुठे रजिस्टन्स घेतोय तो, जो प्रिव्हियस दिवसाला सपोर्टचं काम केलं होतं त्याने, तिथेच तो आता रजिस्टन्स घेतोय. कारण का मी तुम्हाला इथेही सांगितलंय, खालून अप्रोच करतोय ना तो प्राईजला, म्हणून तो रजिस्टन्स घेतोय. त्याने जशी ती प्राईस ब्रेक केली तो वरपर्यंत आला, वर परत झिगझॅग करून आता इथे साईडवेज होताना आपल्याला दिसतंय. चालू मार्केट आहे मित्रांनो, मुद्दामून चालू मार्केटमध्ये मी रेकॉर्ड करतोय की तुम्हाला लाईव्ह प्राइस ॲक्शन समजायला हवी. आणि कधी ह्याच लेवलला कधी आपण एक्सटेंड केलं तर तुम्ही इथे पाहू शकता मार्केट आता करंटली कुठे रजिस्टन्स घेतोय, जे आपण रजिस्टन्स आयडेंटिफाय केलेलं होतं तिथेच मार्केट आता रजिस्टन्स घेतोय. त्यामुळे मार्केट कुठे ओपन होतं गॅप अप आणि गॅप डाऊन नंतर हे सर्वात महत्वाचं आहे. अजून एक आपण त्यासाठी उदाहरण पाहू. आता इथे आपल्याला दिसतंय की मार्केट गॅप डाऊन ओपन झालेलं आहे, ठीक. मग आता मार्केट वर जाईल का खाली जाईल हे कसं काय समजेल आपल्याला? आपल्याला प्रिव्हियसच दिवस पाहायचा आहे. प्रिव्हियस दिवसाला आता एक रेंज मी कधी इथे आयडेंटिफाय केली मित्रांनो, प्रिव्हियस दिवसाचे कधी मी सपोर्टची रेंज आयडेंटिफाय केली मित्रांनो, तर मला इथे एक सपोर्ट दिसतोय. हा सपोर्ट कसा काढला पहा, इथे एकदा मार्केटने सपोर्ट घेतला, इथे एकदा घेतला, इथे एकदा घेतला, कॅन्डलवरती जाऊन क्लोज झाली. आता तुम्ही इथे पाहिलं मार्केट कुठे ओपन झालं, गॅप डाऊन ओपन झालं, इतका मार्केटमध्ये गॅप आहे. मग मार्केट गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर मार्केटने ह्या सपोर्टच्या वरती कॅन्डल क्लोज केली. ही ग्रीन कॅन्डल तुम्हाला क्लोज करताना दिसत असेल, पण हिला सपोर्ट घेऊन तो वरती गेला का? नाही गेला, तिथूनच त्याने फॉल केलेला आहे मित्रांनो. म्हणजे का? कारण मी पहिलेही बोललोय, प्राईस कुठून अप्रोच होते तिथून आपल्याला ट्रेंड पाहायला मिळतो. प्राईस कुठून अप्रोच झाली, लेवलला ओपन झालं, प्राईस खाली गेली, पुलबॅक घेतला आणि परत प्राईस खाली आली. म्हणजे प्राईस कुठून अप्रोच केलं, खालच्या साईडने अप्रोच केलं, म्हणून हा डाऊनफॉल आला. मग अशा टायमाला जेव्हा ही बाईंग बनवायची असते तर आपल्याला ते प्रिव्हियस दिवसाला मार्केटने कुठून सपोर्ट घेतला त्याच्यावरती ओपन होऊन तिथे सस्टेन करणं गरजेचं आहे मित्रांनो. सस्टेन केल्यानंतर आपण तिथे एक ट्रेड बनवू शकतो. हे पहा, मी तुम्हाला आताच्या आता दोन उदाहरणं दाखवले. आता आपल्याला गॅप अप गॅप डाऊन पाहायचं आहे की कुठे गॅप अप गॅप डाऊन आपल्याला मार्केट पाहायला मिळतं. आता इथेही तुम्हाला मी दाखवतो की इथेही मार्केट गॅप डाऊन ओपन झालं, ही पहिली कॅन्डल आहे. आता कधी आपण इथे पण एक रेंज काढली मित्रांनो, तर तुम्ही ही रेंज पाहू शकतात. इथेही मार्केटने काय केलं, प्रिव्हियस दिवसाला पहिलं रजिस्टर घेतलं होतं, ब्रेक केलं, मार्केट खाली आलं, सपोर्ट घेतला मित्रांनो, एकदा दोनदा, एकदा रजिस्टर घेतलं, दोनदा सपोर्ट घेतलेला आहे, बरोबर आहे. मार्केट गॅप डाऊन कुठे ओपन झालं, सपोर्टच्या खाली. मग सपोर्टच्या खाली ओपन झाला, ती लेवल काय करणार आहे, रजिस्टन्सचं काम करणार. मार्केटने वर जाण्याचा प्रयत्न केला पण मार्केट खाली आलं. आता कधी तुम्ही इथे नीट पाहिलं मित्रांनो तर कॅन्डलने क्लोज केलंय का लेवलच्या वरती, तर नाही. ही जी डोजी कॅन्डल तुम्हाला दिसते ती कोणती कॅन्डल आहे, अनडिसिजन कॅन्डल. आपल्या इथे कॅन्डलस्टिक पॅटर्नची सिरीज आहे मित्रांनो, तुम्ही ती पाहू शकता की ती कशा प्रकारे काम करते. तर त्यानुसार कॅन्डल कशी कोणती बनली इथे डोजी. काय झालं, इथून मार्केट परत फॉल झालाय का, कारण तो त्या लेवलच्या खालच्या साईडला ओपन झालेला आहे. तीन उदाहरणं आपण पाहिले मित्रांनो, अजून एक उदाहरण पाहून घेऊ आपण. आता हे गॅप अप ओपन झालंय मित्रांनो, वरती ओपन झालेलं आहे, बरोबर आहे. मग गॅप अप ओपन झाल्यानंतर आपल्याला काय पाहायचं, प्रिव्हियस दिवसाला रजिस्टन्स कुठे होता. मी इथूनच मार्क केलं, याला एक्सटेंड केलं, तुम्ही पाहू शकता प्रिव्हियस दिवसाला मोठा रजिस्टन्स घेऊन मार्केटने जो फॉल केलेला होता, मार्केट तिथेच ओपन झालं आणि मार्केटने तिथून फॉल केला. आता इथे माझी नवीन बाईंग बनवू शकते का, तुम्ही सांगा, बरोबर नाही बनवू शकत, कारण ह्या लेवलच्या कुठे ओपन झालंय, खालच्या साईडला. खालून आल्यानंतर इथे काय होणार आहे, रजिस्टन्स सारखं रिॲक्ट करणार आहे. हां, ह्या लेवलवर वरती ओपन झालं असतं, बाउन्स घेऊन वर गेला असता तर हे सपोर्ट सारखं काम केलं असतं, पण प्राईस कुठे ओपन झाली मित्रांनो, खाली. खाली ओपन झाल्यामुळे ते रजिस्टन्स सारखी रिॲक्ट केली आणि ही खालच्या साईडला आली. याच्यासाठी आपल्याकडे एक चार्ट पॅटर्नमध्ये एक व्हिडिओ आहे मित्रांनो, ओपन, हाय, क्लोज आणि लो. ती कन्सेप्ट इतकी युनिक आहे, तर तो व्हिडिओ कधी तुम्ही पाहिला ना तर तुम्हाला अजून इंट्राडेच्या लेवलचं क्लिअरिफिकेशन होणार आहे. इन डिटेल समजवलं आहे मित्रांनो. तोही व्हिडिओ मी रेकमेंड करेल की तुम्हाला प्राईज ॲक्शन शिकायची आहे तर नक्की तुम्ही चार्ट अनालिसिसची सिरीज आणि प्राईज ॲक्शनची सिरीज नक्की पहा. तिच्यामध्ये ह्याच प्राईज ॲक्शनच्या युनिक कन्सेप्ट तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून एक उदाहरण पाहून घेऊ आपण की मार्केट आपल्याला गॅप अप किंवा गॅप डाऊन कुठे पाहायला मिळतंय. आता परत इथे गॅप अप गॅप डाऊन पाहायला मिळतंय मित्रांनो, बरोबर आहे. प्राइस खाली ओपन झाली. आता आपण परत इथे एक लेव्हल काढायची आपल्याला की प्रिव्हियस दिवसाला रेजिस्टन्स कुठे घेतलेला आहे, इथे. प्रिव्हियस दिवसाला सपोर्ट कुठे घेतलेला आहे, इथे. मग अशा कधी लेवल जवळजवळ येत असतील मित्रांनो तर एक बॉक्स पॅटर्नच काढून घेतलेलं बरं आहे. मी तुम्हाला काय म्हटलो होतो पहिले पण, मार्केट जिथे ओपन होतंय तर त्याला वरती जायला रस्ता आहे का खाली जायला रस्ता आहे, त्याला तिथे जायला जास्ती जागा असेल ना त्याच दिशेला तो जाणार आहे, हे लक्षात ठेवायचं. एक साधी कन्सेप्ट सांगतो मित्रांनो, समजून घ्या. जसं पाणी आपण आहे ना जमिनीवर टाकलं तर पाणी कोणत्या साईडला जलद गतीने जाईल मला सांगा? चढतीच्या जागेवर जाईल का उतरतीच्या जागेवर जाईल? बरोबर आहे, तिथे उतार आहे त्या जागेवर जोरात जाईल ना. मग जिथे जागा आहे ना तिथे प्राइस मूव्ह करणार आहे, तिथे जागा नाही आहे तिथे प्राइस मूव्ह करणार नाही. आता वरच्या साईडला गेलं, वरती रजिस्टर मिळालं, तुम्ही म्हटले सर ठीक आहे त्याला ब्रेक करून तो वरती जाऊ शकत होतं, तिथे परत आपल्याला एक रजिस्टन्स पाहायला मिळतंय मित्रांनो. त्यामुळे प्राइसकडे जाण्यासाठी जागा नाही आणि प्राइसने तिथून स्लो आणि स्टडी खालच्या साईडला आली, खाली सपोर्ट फाइंड केला आणि प्राइस परत इथून वरच्या साईडला निघालेली दिसते. आता तुम्ही म्हणणार ह्या लेवल सपोर्ट आणि रजिस्टन्स सारख्या खरंच वर्क केल्या असेल का पुढे? तर चला आपण पाहून घेऊ. आपण कधी यांना एक्सटेंड केलं मित्रांनो, ही पहिली लेवल आहे, ही दुसरी लेवल आहे आणि ही तिसरी लेवल. तुम्ही पहा मार्केट इथे आलं, एक रिजेक्शन कॅन्डल बनवली, तिला ब्रेक केलं, इथे दोन कॅन्डल बनल्या आणि तिसऱ्या लेवलला ब्रेक करताना सुद्धा इथे तीन ते चार कॅन्डल बनल्या. म्हणजे त्या लेवलला मार्केटने रिस्पेक्ट केला. लेवलला रिस्पेक्ट करण्याची कन्सेप्ट माहिती का तुम्हाला? तिथे जाऊन काही ना काही प्राइस ॲक्शन करते मार्केट, एक तर साईडवेज होतंय, थोडा वेळ त्या लेवलला टाइम स्पेंड करते, म्हणजे ती लेवल महत्वाची. तिला कधी एका कॅन्डलमध्ये ब्रेक करते स्ट्रॉंगली तर त्या टायमाला ती लेवल एवढी व्हॅलिड राहत नाही. पण जेव्हाही अशा स्वरूपाची प्राइस ॲक्शन बनते ना तेव्हा ती लेवल व्हॅलिड राहते. कधी याचं एक उत्तम उदाहरण पाहायचं असेल आणि मी कधी आता याला थोडंसं क्विज करतो आणि हीच लेवल कधी मी पुढच्या साईडला खेचतो तर तुम्ही इथे पाहू शकतात की त्या लेवलला मार्केटने एकदा सपोर्ट घेतला, इथून रिजेक्शन घेऊन मार्केटवर आलं, ब्रेक केलं, त्या लेवलवर साईडवेज झाल्यानंतर त्याला ब्रेक केलं, परत त्याला चेक करून परत खाली ब्रेक केला. म्हणजे एक लेवल किती काम करते, ज्या लेवलला जास्ती कॅन्डल बनलेलं आहे मित्रांनो, साईडवेज झालेलं आहे मार्केट, त्या लेवलच्या अवतीभोवतीच फिरते, तर ती लेवल मेन आहे, हे कधीही लक्षात ठेवायचं. अशाच प्रकारची अजून प्राइस ॲक्शनबद्दलच्या एकदम नवीन कन्सेप्ट तुम्हाला जाणून घ्यायचे असतील आणि साध्या आणि सोप्या आहेत तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, नक्की शेअर करा मित्रांनो, आणि अशाच प्रकारच्या युनिक नॉलेजसाठी Marathi Money चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.